अनिकेत आणि अवनीची कथा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करतात आणि कमेंटसुद्धा करतात. तसेच एक नवीन ऑप्शन आले आहे हाईप नावाचे, म्हणजे तुम्ही लाईक कमेंट्स नंतर हाईपसुद्धा करू शकतात. कथा आवडत असेल तर तुम्ही व्हिडिओला हाईपसुद्धा कराल प्लीज. रात्री उशिरा झोपल्यामुळे सकाळी दोघांना जाग येत नाही. नाहीतर अनिकेत रोज सकाळी लवकर उठून त्याचे वर्कआउट करायला जायचा. पण आज त्यालासुद्धा जाग आली नव्हती. कशी येणार होती ना जाग, कारण त्याच्या लाडाच्या बायकोच्या मिठीत जे झोपला होता. दोघांचे अलार्म वाजून त्यांचे त्यांचे बंद झाले होते. 5 ते 10 मिनिटांनी पुन्हा अलार्म वाजायला सुरुवात झाली तेव्हा अनिकेतला जाग आली. त्याने झोपेतच हात लांबवून अलार्म बंद केला आणि पुन्हा झोपला. पण त्याच्या लक्षात येताच त्याने डोळे किलकिले करून उघडले तर अवनी त्याच्या मिठीत शांत झोपलेली त्याला दिसते. ते बघून अनिकेत पूर्ण डोळे उघडतो. अवनी त्याच्या मिठीत शांत झोपलेली असते. तो तिच्या गालावरून हात फिरवत, अवनी तू खूपच निरागस आहे, कसलाच गर्व नाहीये तुला. नाहीतर तुझ्या जागी दुसरी असती तर आपले हे घर, माझे आई पप्पा यांना बघून निघून गेली असती. पण तू तसे काहीही केले नाही. खूप प्रेमाने इथे राहत सगळ्यांची काळजी तू घेतली आणि पुढे जाऊन सुद्धा अशीच काळजी तू घेत राहशील, खात्री आहे मला. मी तुझ्याशी किती वाईट वागलो तरी तू काही न बोलता सगळं काही शांतपणे सहन केले. एवढ्या मोठ्या घरातून एवढ्या लहान घरात आली त्याबद्दल पण तू काहीही बोलली नाही. खरंच तू खूप समजूतदार आहेस अवनी. आणि मला अशी समजदार, सगळ्यांची काळजी घेणारी, सगळ्यांवर जीवापाड प्रेम करणारी माझी बायको मला माझ्या आयुष्यात शेवटपर्यंत हवी आहे. आज खऱ्या अर्थाने आपल्या हिरोला जाणीव झाली होती. त्याने पुढे होऊन तिच्या कपाळावर दीर्घ किस केला आणि हळूच तो बाजूला होऊन उठून बसला. आज उठायला उशीर झाल्यामुळे तो अवनीला कॉलेजला जायला फोर्स करणार नव्हता. तो आवाज न करता उठून फ्रेश व्हायला निघून गेला. फ्रेश होऊन बाहेर आला तरी मॅडम शांत झोपलेल्या असतात. तो तिच्याजवळ येतो. नुकताच अंघोळ करून आल्यामुळे त्याच्या केसांमधून पाणी खाली पडत होते. ते पाणी तो अवनीच्या चेहऱ्यावर उडवायचा विचार करतो. हसतच खाली वाकतो आणि त्याचे डोके हलवतो. त्याने तसे करताच अवनीच्या चेहऱ्यावर पाणी उडते आणि अवनी झोपमध्ये चेहरा हलवते. अनिकेत पुन्हा तिला त्रास देत असतो, पण आपली अवनी काही उठायचे नाव घेत नाही. तो तिच्या हाताला हात लावून तिला उठवायचा प्रयत्न करत असतो. अवनी चल उठ, उशीर झाला आहे. अहो 5 मिनिट झोपू द्या ना प्लीज. ती उठत नाहीये हे बघून अनिकेत तिची मजा घेतो. अवनी उठ लवकर, आधीच कॉलेजला जायला उशीर झाला आहे. त्याचे बोलणे ऐकून ती तडक उठून बसते. अहो किती वाजले, मला कॉलेजला जायचे होते. आणि ती घड्याळाकडे पाहते तर 8:30 वाजलेले असतात. अहो 8:30 इथेच वाजून गेले, आज कॉलेजला जायला खूप उशीर झाला आहे.
ती बेडवरून खाली उतरत, अवनी अशी कशी उशिरा उठलीस? झोपायच्या वेळेला तर अलार्म लावला होता, मग वाजला कसा नाही? ती एकटीच बडबड करत ब्लँकेटची घडी घालत असते. अनिकेत मात्र तिच्याकडे पाहत हसत असतो. तो टॉवेल घेऊन त्याचे केस पुसत, अवनी मला वाटते आज उशीर झाला आहेस तर तू नको जाऊस कॉलेजला. तो असे बोलताच अवनी डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहते. अवनी अशी काय पाहतेय? ते तुम्ही माझी मस्करी तर करत नाहीये ना? नाही अवनी, मी तुझी मस्करी नाही करत आहे. नक्की ना अहो, नाहीतर मलाच ओरडणार आज उशिरा उठली तर कॉलेजला गेली नाही म्हणून. अवनी असं बोलताच अनिकेत बारीक डोळे करून तिच्याकडे पाहत होता. अवनी तुला असे नेहमी का वाटते की मी तुला ओरडेल म्हणून? ती डोळे फिरवत, ते तुम्ही आधी तसेच करायचे ना म्हणून बोलले मी. तसे अवनी खरंच बोलली होती, कारण आधी अनिकेत तसाच वागायचा. तिची चूक नसली तरी तिला ओरडायचा हे त्यालासुद्धा आठवते, कारण अवनी खरंच बोलत होती. आता अनिकेतला अवनीसाठी वाईट वाटत होते. तो तिचा हात पकडून तिला जवळ ओढतो. त्याच्या अशा जवळ ओढल्याने ती गोंधळते, कारण कालपासून अनिकेत तिच्यासोबत खूप प्रेमाने वागत होता. तो तिला बेडवर बसवतो आणि तिच्यासमोर गुडघ्यावर बसतो. तिचे दोन्ही हात त्याच्या हातात घेतो आणि तिच्याकडे पाहत, अवनी याआधी मी तुझ्यासोबत खूप चुकीचा वागलो, पण यापुढे तुला त्रास होईल असं मी वागणार नाही. त्याचे बोलणे ऐकून अवनीला खूप आनंद होतो. ती लाडाने, तुम्ही माझ्याशी हळूवार आणि प्रेमाने बोलायचे आणि मला ओरडायचे तर अजिबात नाही. अनिकेत हसत तिच्या हातावर हात ठेवत, नाही ओरडणार तुला आणि तुझ्याशी प्रेमाने आणि हळूवार बोलेल. तिने सांगितलेले त्याने ऐकल्यामुळे तिला खूप आनंद होतो आणि त्या आनंदाच्या भरात ती त्याला मिठी मारते आणि thank you अहो म्हणते. अनिकेतसुद्धा हसत तिला जवळ घेतो आणि तिच्या पाठीवरून हात फिरवत असतो. दोघांची सकाळ खूप आनंदाने झाली असल्यामुळे दोघं खूप हॅपी होते. अनिकेत हसत, आज काय बाबा कोणाची तरी मज्जा आहे, कारण आज कोणीतरी घरीच आहे. तशी अवनी त्याच्या मिठीतून बाजूला होत, हो हो आज मी घरीच आहे, पण घरी राहून मी अभ्यास करणार आहे. तिचे बोलणे ऐकून अनिकेतला आनंद होतो. तो तिच्या कपाळावर किस करतो. कालपासून अनिकेतने खूप वेळा तिच्या कपाळावर किस केल्यामुळे तिला खूप भारी वाटत होते. तो बाजूला होत, जा जाऊन फ्रेश हो, आधीच उशीर झाला आहे. तशी अवनी हो म्हणून मान हलवते आणि फ्रेश व्हायला निघून जाते. तोपर्यंत अनिकेत त्याचे आवरत असतो. तोच अवनी पटापट तिचं आवरून बाहेर येते. बाहेर येताच अनिकेतच्या समोर येऊन उभी राहून तयारी करत असते. अनिकेत मुद्दाम तिला मागून मिठी मारतो आणि तिच्या मानेवर ओठ टेकवतो. त्याचा स्पर्श होताच तिला गुदगुली झाल्यासारखं वाटतं. अहो काय करताय, आवरू द्या मला, आधीच उशीर झाला आहे. अगं आवर ना, मी कुठे काय करतोय? तो मिश्किल हसतो आणि आरशात पाहत तिच्याशी बोलत असतो. तीसुद्धा आरशातून त्याच्याकडे पाहत, तुम्ही ना खूप चावट आहात. आणि त्याच्या दंडाला फटका मारून ती त्याच्या मिठीतून बाजूला होते. अनिकेत हसत, मी चावट आहे तर थांब, तुला तर मी बघतो. हो हो नंतर बघा.
एवढं बोलून ती हसत बाहेर निघून जाते. ती बाहेर जाताच अनिकेत हसत त्याच्या केसांवरून हात फिरवतो आणि त्याचे आवरत असतो. अवनी किचनमध्ये येते तर आईंनी सगळं काही बनवून ठेवलेले होते. ते बघून अवनी आईकडे पाहत, आई सॉरी, आज मला उठायला उशीर झाला. आई हसत, असू दे गं, आणि सॉरी काय बोलते, नाश्तासुद्धा बनवून झाला आहे. अनिकेत आला की नाश्ता करूया. अवनी हसून हो म्हणून मान हलवते. इकडे अनिकेत त्याचं आवरून फ्रेश होऊन बाहेर येतो. बाहेर येताच त्याच्या पप्पांजवळ जाऊन बसतो. त्याचे पप्पासुद्धा उठलेले असतात आणि खाटेवर शांत बसलेले असतात. अनिकेत त्याच्या पप्पांजवळ जाऊन बसतो तरी त्याच्या पप्पांचे लक्ष त्याच्याकडे नसते. अनिकेत त्यांना आवाज देतो, पप्पा त्रास नाही ना होत आहे? तसे पप्पा त्याच्याकडे पाहतात. अनिकेतकडे पाहत असताना त्यांचे डोळे काठोकाठ भरून येतात. आज त्याच्या पप्पांना खूप चुकल्या चुकल्यासारखं वाटत होते. काय बोलावे त्यांना काहीच कळत नव्हते. त्यांना माहिती होते अनिकेत किती समजदार आहे म्हणून, पण आता चुकी पप्पांची होती आणि त्यांच्यामुळे घरातील सगळ्यांना किती त्रास झाला आहे आणि होत आहे याचे त्यांना खूप वाईट वाटत होते. म्हणून ते अनिकेतसोबत काही बोलत नाही. ते काही बोलत नाहीये हे बघून अनिकेतसुद्धा काही न बोलता आत येतो. आता त्याची नाश्ता करायची सुद्धा इच्छा नसते. तो आत त्याच्या रूममध्ये येतो, त्याची बॅग घेतो आणि फॅक्टरीमध्ये जायच्या तयारीत असतो. आई त्याला आवाज देतात पण तो थांबत नाही. आईचा आवाज ऐकून अवनी बाहेर येते आणि काय झाले म्हणून विचारते. अगं बघ ना, अनिकेत काही न खाताच गेला. आता अवनीला सुद्धा त्याची काळजी वाटत होती, पण आई समोर असल्यामुळे ती जास्त काही बोलत नाही. पण मनात विचार मात्र अनिकेतचे चालू असतात. आई अवनीकडे पाहत, काय गं तुला कॉलेजला नाही जायचे का? ते आई मी जाणार होते पण गेले नाही कॉलेजला. गेले असते तर मला पप्पांची आठवण आली असती. त्यांना लागले आहे ना? तिचे बोलणे ऐकून आईंना खूप आनंद होतो. अवनी बाळा, तू लहान आहेस पण खूप समजूतदार आहेस. त्या अवनीच्या डोक्यावरून हात फिरवत, आमचे मागच्या जन्माचे काही पुण्य असतील म्हणून या जन्मात तू आम्हाला मिळाली. आईचे बोलणे ऐकून अवनी त्यांना मिठी मारत, आई माझे सुद्धा मागच्या जन्माचे काही पुण्य असतील म्हणून मला एवढी छान फॅमिली मिळाली. तशा दोघंही हसतात. आई, पप्पांना रात्री त्रास नाही ना झाला? नाही गं बाळा, त्यांना त्रास नाही झाला, शांत झोपले होते ते. आणि आज आश्चर्य म्हणजे ते सकाळी सकाळी फ्रेश होऊन बाहेर जातात ना, पण आज ते बाहेर गेलेच नाहीये. त्यांच्या खाटेवर बसून विचार करत आहे. आई काळजी करू नका, काल जे काही घडून गेले त्याबद्दल पप्पांना सुद्धा वाईट वाटत असेल, कदाचित त्याचाच ते विचार करत असतील. बरं चला, आपण सगळे मिळून नाश्ता करूया, मी आणते बाहेर सामान. आई हसून हो म्हणून मान हलवतात आणि बाहेर जातात. अवनी पटापट सगळं काही सामान घेऊन बाहेर येते आणि प्लेटमध्ये वाढून आई पप्पांना खायला देते. आता तिची खरं तर खायची अजिबात इच्छा नव्हती, कारण आपला हिरो काही न खाताच गेला होता. पण आता काही खाल्ले नाही तर आई तिला विचारतील म्हणून ती थोडंच प्लेटमध्ये वाढून घेते आणि आईपप्पांच्या समाधानासाठी ती त्यांच्यासोबत खायला बसते.
काही वेळातच त्यांचा नाश्ता करून होतो. आई आज घरीच असल्यामुळे त्या बाहेर अंगण झाडत होत्या तर अवनी किचनचे काम आवरून त्यांच्या रूममध्ये आली. बेडवर बसून मोबाईल हातात घेतला आणि अनिकेतला मेसेज सेंड केला, हॅलो अहो. तिकडे मोबाईलला नोटिफिकेशन येताच अनिकेतने मोबाईल पाहिला तर त्याच्या लाडाच्या बायकोचा मेसेज होता. ते बघून त्याच्या चेहऱ्यावर स्माईल आली. त्याने तिला रिप्लाय केला, बोल बायको. त्याचा मेसेज येताच मॅडमच्या चेहऱ्यावर पण भली मोठी स्माईल आली. ती पुन्हा टाईप करायला लागली, अहो तुम्ही आज असे कसे काही न खाता निघून गेलात आणि जाताना मला बायसुद्धा केले नाही. आणि ती अँग्री फेसच्या इमोजी पाठवते. तिचा मेसेज वाचून अनिकेत स्माईल करत टाईप करतो, अगं खूप महत्त्वाचा मेल आला होता म्हणून फॅक्टरीमध्ये आलो, म्हणून काही खाल्ले नाही आणि तुला बायसुद्धा केले नाही. ती त्याला रिप्लाय करते, अवनी मला खूप काम आहेत, आपण नंतर बोलूया. आणि तो तिला बाय मेसेज पाठवतो आणि फोन बाजूला ठेवतो. त्याचा मेसेज बघून अवनी तोंड वाकडे करते, कारण त्याची काळजी वाटत होती म्हणून तिने मेसेज केला होता, पण त्याला काम असल्यामुळे तो बोलणारच नव्हता. इकडे मात्र आपल्या अवनीला अनिकेतचा रागच आला. त्याचीच काळजी म्हणून त्याला मेसेज केला, पण त्याला काम असल्यामुळे तो जास्त बोलला नाही. अवनी त्याच्या फोटोकडे पाहत, तुम्ही घरी या मग बघते तुम्हाला. आज घरी असल्यामुळे ती काही वेळ अभ्यास करते. अभ्यास झाल्यानंतर ती बाहेर येते तर तिला पप्पा खाटेवर शांत बसलेले दिसतात. त्यांना बघून ती किचनमध्ये जाते आणि हळदीचा लेप करून बाहेर घेऊन येते. काही न बोलता ती हळदीचा लेप त्यांच्या डोक्याला लावत असते. आज आईसुद्धा घरीच असल्यामुळे त्या तिथेच पप्पांजवळ बसलेल्या असतात आणि अवनीकडे प्रेमाने पाहत असतात. अवनीचे लावून झाल्यावर अवनी आत जाते आणि हात धुवून बाहेर येते. आता खरं तर तिला पप्पांना बोलकं करायचं असतं म्हणून ती त्यांच्याजवळ बसते. त्यांच्याकडे पाहत, पप्पा तुम्ही ठीक आहात ना? त्रास नाही ना होत आहे तुम्हाला? तिने विचारताच पप्पा तिच्याकडे पाहतात आणि गालातल्या गालात हसत, नाही त्रास होत आहे मला, आणि तो हळदीचा लेप लावला त्यामुळे आराम पण वाटत आहे. पप्पा मी काही बोलले तर तुम्हाला राग नाही ना येणार? पप्पा बाहेर पाहत, बोल काय बोलायचे आहे ते. पप्पा मी तुम्हाला समजवायला खूप लहान आहे, पण मला मनापासून असे वाटते की तुम्ही रात्री ते पी आणि ती बोलायची थांबते. म्हणजे अवनीला त्या बाबतीत बोलायला सुद्धा कसे तरी वाटत होते, पण पप्पांना बरोबर समजले होते तिला काय बोलायचे आहे म्हणून. बोल बाळा, तुझ्या बोलण्याचा मला राग नाही येणार. पप्पा असे बोलताच ती एक दीर्घश्वास घेते आणि त्यांचा हात हातात घेते. तसे पप्पा तिच्याकडे पाहतात तर त्यांना अवनीच्या डोळ्यात पाणी दिसते. ते बघून पप्पांना खूप वाईट वाटते. अवनीसुद्धा त्यांच्याकडे पाहत, पप्पा जे झाले गेले ते विसरून पुढे जायचे, मागच्या गोष्टीचा विचार करायचा नाही आणि आता आपल्या इथे हळूहळू का होईना सगळं चांगले आहे, मग का तुम्ही असे रात्री बाहेर जाऊन पिऊन येतात? घरातील तुम्हाला जरी कोणी काही बोलत नसले तरी तुमची काळजी असते सगळ्यांना.
तुम्ही घरी येत नाही तोपर्यंत अनिकेत बाहेर शतपावली करत असतात. तुम्ही आलात की तुम्हाला जेवायला देतात. तुमचे जेवण होईपर्यंत ते तुमच्याजवळच बसलेले असतात. तुम्ही झोपलात की ते आत येऊन झोपतात. ते काही बोलत नसले तरी तुमची किती काळजी असते त्यांना पाहिले आहे मी. आणि पिऊन काय भेटते हो पप्पा? एवढी टेस्टी असते का? टेस्टी असेल तर आजपासून आम्ही पण तुमच्यासोबत येत जाऊ. मी, आई आणि अनिकेत आपण चारही मिळून तिथे मस्त पिऊन एन्जॉय करूया, चालेल ना? तसे पप्पा तिच्या हातातून हात काढून घेतात. कारण आता त्यांना खूपच वाईट वाटत होते. उशिरा का होईना त्यांना त्यांची चूक कळली होती. ते काही बोलत नाहीये हे बघून अवनी आईकडे पाहत, काय आई, जायचे ना यांच्यासोबत आपण पण? आईसुद्धा हो म्हणतात. तसे पप्पा बोलतात, कुणी कुठेही जाणार नाहीये. मी आतापर्यंत चूक करत आलो, ती चूक मला पुन्हा करायची नाहीये. मी आजपासून तुमच्या सगळ्यांसोबत वेळ घालवत जाणार, इथेच घरी थांबणार. पप्पा हे बोलताच अवनी आणि आईंना खूप आनंद झाला. त्या दोघांचे डोळे भरून आलेत. त्यांना वाटले नव्हते की पप्पा एवढ्या लवकर त्यांचं ऐकतील म्हणून. खूप हॅपी होते दोघं. पप्पा आता बघा, मी तुम्हाला सांगेल तसेच तुम्ही करायचे, म्हणजे तुम्हाला कंटाळा येणार नाही. पप्पासुद्धा हसून हो म्हणून मान हलवतात. अवनी लहान असूनसुद्धा तिने पप्पांना समजावले होते आणि एवढंच नाही तर त्यांना त्यांची चूकसुद्धा कळली होती. खूप गर्व वाटत होता आज अवनीला की तिचे लग्न एवढ्या छान फॅमिलीमध्ये झाले म्हणून. पप्पा तिला स्माईल करत विचारतात, आज तू घरी कॉलेजला नाही गेलीस? अवनीसुद्धा हसत, तुमच्यासाठी घरी थांबले होते. ती असं बोलताच आज पप्पांनासुद्धा भरून येते. अवनी आणि पप्पा आधी जास्त बोलायचे नाही, पण न बोलूनसुद्धा अवनी त्यांची काळजी घ्यायची. असेच ते सगळे काही वेळ बोलत असतात. बोलत असताना अवनी शांत होते, कसला तरी विचारात हरवते. ते बघून आई पप्पा एकमेकांकडे पाहतात आणि अवनीला काय झाले म्हणून विचारतात. आई अवनीच्या जवळ येऊन बसतात आणि तिच्या डोक्यावरून हात फिरवत, अवनी बाळा काय झाले, कसला विचार करते आहे? आईच्या आवाजाने ती भानावर येते. आई बघा ना, आधी मी माझ्या माहेरी होते, तिथे माझे पप्पा माझे एका शब्दाने ऐकत नव्हते. त्यांना तर नेहमी मी चुकीची वाटत होते. पण इथे लग्नानंतर तुम्ही सगळे माझ्या आयुष्यात आले, मला समजून घेऊ लागले. मला माझ्या माहेरी अजिबात मोकळीक नव्हती, ती तुम्ही मला दिली. किती विश्वास आहे तुमचा माझ्यावर याचा मी विचार करत होते. तोच पप्पा तिच्या डोक्यावरून हात फिरवत, बाळा काही गोष्टी विसरता येत नाही, पण मगाशी तू म्हटली ना झाले गेले ते विसरून पुढे जायचे, मग आता तू सुद्धा तसंच विचार कर आणि स्माईल कर. अशी रडताना माझी मुलगी चांगली नाही दिसत. तसे तिघंही हसतात. आजचा दिवस खूपच आनंदाचा असतो त्यांच्यासाठी. अवनी पटकन दोघांना मिठी मारते, कारण लग्नानंतर हेच तिचे घर होते. माहेरच्या लोकांशी तिने नातेच तोडले होते. पण आज तिला खूप भारी वाटत होते. सासर असूनसुद्धा ती हॅपी होती, कारण सासरी तिला प्रेम करणारे जे भेटले होते आता वातावरण चेंज करण्यासाठी पप्पा बोलतात, चला जेवण करूया, रडून रडून भूक लागली असेल ना. तसे तिघंही असतात. हो हो चला जेवण करूया, आईसुद्धा बोलतात आणि आत जायला निघतात. अवनीसुद्धा उठणार की पप्पा तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतात. अवनी डोळ्यानेच त्यांना काय म्हणून विचारते. ते हसत काही नाही मध्ये मान हलवतात. तशी अवनी हसत आत येते आणि आईला सामान आणायला मदत करते. आज खूप दिवसानंतर ते पप्पांसोबत जेवण करणार होते म्हणून ते सगळेच आनंदी होते. हसत खेळत ते जेवण करतात. जेवण झाल्यानंतर आई अवनीला आवरायला मदत करतात, तर पप्पा आराम करायला बाहेर येतात. इकडे काम करत असताना सासू सुनेचे बोलणे चालू असते. त्या दोघी आज पप्पांबद्दल बोलत होत्या. त्यांच्यात झालेला बदल बघून दोघीही खूप हॅपी होत्या. बोलता बोलता त्यांचे भांडी धुवून होतात. आई तुम्ही सुद्धा आराम करा, मी अभ्यास करते. आई हो म्हणतात आणि बाहेर पप्पांजवळ येतात. अवनीसुद्धा रूममध्ये जाऊन अभ्यास करत बसते. आज आई आणि पप्पा बाहेर अवनीबद्दल बोलत असतात. खूप गुणाची आहे आपली अवनी. ते दोघं बराच वेळ अवनीबद्दलच बोलत असतात. काही वेळाने ते दोघंसुद्धा आराम करायला आडवे होतात. इकडे अवनीसुद्धा अभ्यास करत असताना झोपून जाते. 2-3 तास असेच निघून जातात. सगळ्यांची मस्त झोप झाल्यामुळे ते उठून फ्रेश होतात. आता त्यांचा सगळ्यांचा चहा होतो आणि नंतर अवनी आणि आई स्वयंपाकाची तयारी करतात. स्वयंपाक झाल्यानंतर अवनी पुन्हा तिचा अभ्यास करत बसते. तर आई आणि पप्पा बाहेर मोकळ्या हवेत खाट टाकून बसलेले असतात. आज अनिकेतचे पप्पा पूर्ण दिवसात कुठेही गेले नव्हते आणि आतासुद्धा ते आईसोबत बोलत होते. ते बघून आई पण खूप हॅपी असतात. तोच अनिकेतसुद्धा येतो. आई पप्पांना असे हसत गप्पा मारताना बघून त्यालासुद्धा आनंद होतो. तो त्यांच्या आई पप्पांकडे पाहत स्माईल करतो आणि आत येतो. आत येतो पण त्याला अवनी कुठे दिसत नाही. तो मनात विचार करत, कुठे गेली माझी बायको, आणि त्यांच्या रूममध्ये येतो. तर मॅडम सगळेच बुक्स पसरवून खाली बसलेल्या असतात आणि अभ्यास करत असतात. ते बघून अनिकेत त्याच्या कपाळावर अंगठा फिरवतो. त्याची बॅग बाजूला ठेवतो. आणि फ्रेश व्हायला निघून जातो. बाथरूमचा दरवाजा बंद होण्याचा आवाज येतो तेव्हा अवनीला कळते तिचे अहो आले आहे म्हणून. तसा रोज तो आला की ती त्याला पाणी घेऊन जायची, पण आज मॅडम रागवल्या होत्या म्हणून तिचा अभ्यास ती करत असते. अनिकेत फ्रेश होऊन बाहेर येतो तरी अवनी तशीच बसून असते. त्याला वाटत होतं खूप मनापासून अभ्यास करते म्हणून तो काही न बोलता बाहेर येतो. त्याचे आई पप्पा शतपावली करताना त्याला दिसतात. ते बघून त्याला आनंद होतो. ते चालत चालत घराच्या थोडं लांब जात होते. अनिकेत त्यांना पाहत बाहेर खाटेवर बसतो. इकडे अवनी बुक बाजूला ठेवते. खडूस कुठले, बोलले सुद्धा नाही आणि ती उठून उभी राहते आणि त्याला पाहायला बाहेर येते. बाहेर अनिकेत तिला खाटेवर बसलेला दिसतो.
अनिकेतने पाणीसुद्धा पिले नव्हते. ती पटकन किचनमध्ये जाते आणि त्याच्यासाठी पाणी घेऊन जाते. पण तिला आठवते यांनी सकाळी काहीच खाल्ले नव्हते. फॅक्टरीमध्ये खाणार असे म्हटले तर खरंच खाल्ले की नाही खाल्ले त्यांनाच माहिती. ती पुन्हा किचनमध्ये जाऊन त्याच्यासाठी कडक आल्याचा चहा ठेवते आणि ट्रे घेऊन ती बाहेर येते. त्याच्यासमोर ट्रे पकडून ती उभी राहते, पण त्याच्याकडे ती पाहत नाही. अनिकेत तिच्याकडे पाहत आधी पाणी पितो आणि नंतर चहाचा कप घेतो. तरी अवनी त्याच्याकडे पाहत नाही. ते बघून अनिकेत गालातल्या गालात हसत, मॅडम रागवले आहे तर. त्याने कप घेताच अवनी काही न बोलता आत जाते. तो सुद्धा तिच्या मागे आत जाणार की समोरून आई पप्पा त्याला येताना दिसतात म्हणून तो आत न जाता तिथेच बसतो. ते दोघं अनिकेतजवळ येऊन बसतात. आज पहिल्यांदा पप्पा अनिकेतला विचारतात, आलास बाळा? त्यांचे बोलणे ऐकून अनिकेतला खूप आनंद होतो. तो हसतच हो म्हणून मान हलवतो. आजचा दिवस सगळ्यांसाठीच खूप आनंदाचा असतो, कारण आज पप्पा घरीच असतात. काही वेळ ते तिघे बोलत असतात. इकडे आतमध्ये अवनीने जेवायची सगळी तयारी केलेली असते. ते तिघंही आत येतात आणि जेवायला बसतात. आज खूपच दिवसानंतर ते चारही सोबत जेवण करत असल्यामुळे सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद झळकत होता. पण आपल्या हिरो आणि हिरोईनची नजरानजर झाली की आपली हिरोईन तोंड वाकडे करून दुसरीकडे पाहायची हे अनिकेतच्या लक्षात आले होते. आनंदाने त्यांचे जेवण होते. काही वेळातच अवनीचे सगळे काही आवरून होते. आई पप्पा आज लवकरच झोपून जातात. अनिकेतला समजले होते मॅडम चांगल्याच रागवल्या आहे म्हणून तो आज बाहेर शतपावली करायला जात नाही आणि रूममध्ये येऊन बेडवर बसून अवनीची आत येण्याची वाट पाहत असतो. ती रूममध्ये येते, एक नजर अनिकेतकडे टाकते आणि कपडे घेऊन फ्रेश व्हायला निघून जाते. फ्रेश होऊन बाहेर येते तरी त्याच्याशी बोलत नाही. ती बोलत नाहीये हे बघून तोच बोलतो, अवनी काय झाले? यावर अवनी म्हणते, कुठे काय, काही नाही झाले. अवनी तुला वाटत असेल मला काही कळत नाही, तर असं काही नाहीये, नक्कीच काहीतरी झाले, कारण तू मला इग्नोर करते असं मला वाटत आहे. यावर ती काहीच बोलत नाही आणि कपड्यांच्या घड्या घालत असते. आता अनिकेतला राग येतो, पण तो कंट्रोल करतो आणि तिच्या शेजारी जाऊन उभा राहतो. अवनीला कळले होते तिच्या मागे तो उभा आहे म्हणून, पण तरी ती त्याला इग्नोर करते आणि घड्या केलेले कपडे कपाटात ठेवायला जाते. काय वाटते तुम्हाला, तिच्या अशा वागण्याने अनिकेतला तिचा राग येईल का? अवनीचा राग घालवण्यासाठी अनिकेत काय करेल बघूया पुढील भागात. धन्यवाद.